लात मारतात व निघून जातो. श्री संत ज्ञानेश्वर महाराज घरी येतात. काही लेकरं खेळत असतात केशव महाराज वाटामध्ये, तर म्हणतात चला रे चला, संन्यासाच्या पोराची मजा घेऊ भावेश महाराज. तिथलं एक शेण उचलतात व चांगिरी माऊलींच्या अंगावर फेकतात. सगळी झोरी त्या शेणाने भरते. माऊली राग न करतात तसेच घरी येतात. लोक त्यांना इतका त्रास देऊ लागले मायबाप, त्रास देऊ लागले. आता त्यांनी ठरवलं की शुद्धीपत्र आणण्यासाठी पैठणला जायचं, पैठणला जायचं आणि तिथून शुद्धीपत्र घेऊन यायचं. पैठणला चारी बहीण भावंड निघतात. वाटेत एक बैलगाडी फसलेली असते. त्या बैलगा त्या बैलगाडीला अं, चारी बहीण भावंड का काढू लागतात व त्याच बैलगाडीमध्ये बसून चारी बहीण भावंड पैठणला निघून जातात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पैठणला जातात. पैठणला काही कुरमट ब्राह्मणांची सभा भरलेली असते. कुरमट ब्राह्मणांच्या सभेमध्ये चारी बहीण भावंड जातात, तिथं थांबतात. ते ब्राह्मण विचारतात, काय रे पोराय हो, कशासाठी आलो तुम्ही इथं? माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे बघा, तुम्ही महान ज्ञानी आहात. तुम्ही जी आमच्या आईवडिलांना देहांत प्रायश्चितची शिक्षा दिलती ना, तर ती शिक्षा त्यांनी स्वीकारली आहे आणि आता तुम्ही शुद्धीपत्र देणार होतात, तर ती शुद्धीपत्र घेण्यासाठी तर आम्ही आता सध्या आलेलो आहोत, तर तुम्ही आम्हाला शुद्धीपत्र द्या. ते म्हणतात, कसलं शुद्धीपत्र, कुठलं शुद्धीपत्र? ते म्हणतात, तुमच्याकडे काय भरोसा? ते म्हणतात, अहो तुम्हाला दिसू नका, बिना मायबापाच्या आधाराचे लेकरं तुमच्या समोर आले तर पुरावा कशाचा हो कशाचा तुम्हाला? तर तिथला एक ब्राह्मण म्हणतो, काय रे लय शान असल्यावानी बोलतोस, तुझं नाव काय? तर निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, मी पणाची निवृत्ती झाली म्हणून निवृत्तीनाथ महाराज, मी पणाची निवृत्ती झाली की ज्ञान प्राप्त होते म्हणून ज्ञानेश्वर महाराज, ज्ञान प्राप्त झाले की मार्ग आपोआप सोपा होतो म्हणून सोपान काका, आणि मार्ग सोपा झाला की मुक्ती आपोआप प्राप्त होते म्हणून मुक्ताई. विठ्ठल विठ्ठल. नाव सांगतात. तो म्हणतो, काय रे इतका ज्ञानी असल्यासारखा बोलतोस, आमच्या रेड्याचं बी नाव ज्ञानेश्वरच की रे. तो माणूस त्या रेड्याला घेऊन जात असतो. ब्राह्मण म्हणतो तो, ए रेड्यावाल्या थांब रे, थांब थांब. तो म्हणतो, काय झालं? तो म्हणतो, रेड्याला घेऊन इकडे ये. रेड्याला घेऊन इकडे येतात. सगळे त्या रेड्याचा चौकोनी गोल मेळा करून उभा राहतात. तिथले एक ब्राह्मण म्हणतो, काय रे याला चापकाचे फटके मारले तर तुझ्याही पाठीवर चापकाचे फटके बसतील का माधव महाराज? लक्ष द्या, तुम्ही युवा कीर्तनकार आहात.
चापकाचे फटके बसतील का हो तुम्हाला तुम्हाला बी? तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कदाचितच त्याचा आणि जर माझा आत्मा एकच असेल तर कदाचितच त्याची भावना झालेली, त्याचे झालेले दुःख मला जाणवतील. तो म्हणतात, वा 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 वा, काही सांगतो का रे, काही सांगतो होय रे. मग तितक्यात तो म्हणतो, आण बरं चाबूक आणि इकडे बघूच आपण काय होतंय ते. चाबूक घेतात आणि रेड्याच्या बिना मुक जनवार, त्याला बोलता येत नाही, चपा चपा त्याच्या पाठीवर चापक मारतात. तितक्याच बघतात तर चमत्कार काय माय बाप, ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवरही चापकाचे फटके बसतात. मुक्ताई रडते, हो नका मारू माझ्या ज्ञानदादाला, नका मारू, लागतंय की हो, नका मारू माझ्या ज्ञानदादाला.